नमस्कार, मी LEKHA MHATRE परत आली तुमच्या भेटीला. तर मंडळी, यावर्षीच्या गुढीपाडव्याला मी आहे ऑस्ट्रेलियामध्ये, पण आपण ते सगळं बनवायचंच आहे जे आपण पाडव्याला बनवतो आणि इथे सगळं काही मिळतं. त्याच्यामुळे आज मी बनवणार आहे पुरी, मस्त आपली भाजी आणि शेवयांची खीर. आता तुम्ही म्हणाल श्रीखंड का नाही, कारण माझं आवडतं आपल्या चितळे काकांचं आम्रखंड काही मला इथे मिळालं नाही. आणि श्रीखंड खाण्याच्या बाबतीत म्हणाल ना तर माझं आपल्या मराठीत ती म्हण नाही का, खाईन तर तुपाशी करा पूर्ण. <laughs> त्यामुळे आज श्रीखंडाऐवजी खीर. 2 वाट्या गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा, चवीनुसार थोडंसं मीठ आणि ह्याच्यामध्ये माझा एक मस्त इन्ग्रेडियंट आहे बडीशेपची पावडर 1 चमचा आणि एक चमचा साखर आणि वरतून घालूयात 2 चमचे तेलाचं मोहन. तर बघा, अशा पद्धतीने आपलं पुरीचं पीठ मळून झालंय. वरती थोडंसं तेल लावलं आणि आता हे साधारण एक अर्धा तास झाकून ठेवायचं. एक साधारण अर्धा तासाने आपण आता पुरी बनवायला घेऊया. पुरी बनवण्याचं एक टेक्निक माझं म्हणजे हे बघा, पुरीला थोडंसं पीठ घ्यायचं आणि ती जाडसर लाटायची, फार पातळ नाही. तुम्हाला जर पुरी छान फुगलेली हवी असेल तर काठाकाठाने पण जाडसर अशी ठेवायची. हे बघा, खूप पातळ नाही. आणि पुरी अशा लाटून ठेवायच्या आणि ट्रायलसाठी तेल तापलंय की नाही याच्यासाठी एखाद दुसऱ्या छोट्या पुऱ्या अशा हे करून घ्यायच्या. त्यामुळे पुरी अशी मस्त जाडसर हवी. आता आपण तळूया, एक ट्रायल घेऊ आधी छोट्या पुरीची. हे बघा, आपण ट्रायल घेऊया. पुरी तेल तापलंय का? ओके, ही पण टाकूया. हे बघा, बघा छोटीशी पुरी पण मस्त फुगली की नाही. म्हणजे तेल आपलं मस्तपैकी तापलेलं आहे, खूप पण नाही तापू द्यायचं. आता हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, हे आपलं सांगते मी. आणि मस्तपैकी पुरी तळून घ्यायची. बऱ्याच ठिकाणी ना ती कच्ची ठेवतात ना, मला अजिबात आवडत नाही. म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे ना कधी कधी कच्ची ठेवतात. ओके, तर बघ, ही बघा, थोडी जाडसर ठेवल्यामुळे ती छान फुलते आणि किती वेळ ठेवलात ना तरी ती मस्त राहते, अशी वातड चिवट होत नाही. बघा, साधारण असा रंग आला पाहिजे. बघा ती मस्त फुलली. तुमच्या अंदाजाने अशी मस्त तळून घ्या, प्रत्येक पुरी फुलेल. बघा मस्त फुगली, तुमच्या अंदाजाने ती तळून घ्या, प्रत्येक पुरी फुगणारच. त्यातलं इन्ग्रेडियंट जे होतं ना, 1 चमचा साखर, त्याची जादू आहे ती. बघा कशी मस्त फुगली आहे की नाही. सगळ्या पुऱ्या रेडी आहेत. बघा एकूण एक फुगली की नाही, म्हणजे एखाद दुसरी असेल पण मॅक्झिमम पुऱ्या छान झाल्या ना, आणि अजिबात तेलकट नाही. हे बघा स्पेशल बटाटा भाजी. हे बघा उकडलेले बटाटे मस्त चिरून घेतले, मिरची पण बारीक चिरले आणि लसूण मी नेहमी किसून घेते एकदम बारीक. तर पहिल्यांदा तर आपण तेल घालूया, फार जास्त घालायची गरज नाही, पण बघा साधारण <laughs> मला वाटतं थोडंसं जास्तच असेल पण ठीक आहे. मोहरी, जिरं, तर जिरं संपलं आणि इकडे ना मला मिळालंच नाही, ते शोधायला लागेल कुठल्या तरी दुकानामध्ये. तर फोडणीला काय आपण घालतो, मोहरी, जिरं आणि मी नेहमी वापरते हे बघा थोडीशी मेथीची पूड, एकदम थोडीशी किंचित. बघा तेल तापलं, त्याच्यामध्ये मोहरी तडतडली का, <laughs> तडतडू दे जराशी. मग आपण घालूया लसूण, परतून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चा नाही ठेवायचा. मिरची घालूया, तुम्हाला मिरची जेवढी आवडीप्रमाणे, मला तर खूप लागते बाबा मिरची, एकदम मस्त झणझणीत भाजी झाली पाहिजे तरच तिला चव येते. <coughs> लागला ना ठसका. आणि एका बाजूला आपली खीर बनते, त्याच्यासाठी दूध आटत ठेवलं आहे. हे बघा बऱ्यापैकी झालंय. आता ह्याच्यामध्ये हिंग, आणि मी म्हटल्याप्रमाणे थोडीशी मेथीची पावडर, थोडीशी बघा, थोडीशी घाला, नाही तर माहिती आहे ना आपल्या घरातली मंडळी. आणि त्याच्यावर हळद अजून थोडी घालू का अंदाजाप्रमाणे. आणि आपल्याला घालायचं आहे मीठ, ह्याच्यात पण थोडं घाला. आणि बटाटे घातल्यावर पण परत घालूया. बघा हळद घातली मस्तपैकी. आपण आता ही परतूया आणि आपले उकडलेले बटाटे आता त्याच्यावरती घालायचे. आणि मीठ घालायचं. मी बटाटे उकडताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाजाने. आता हे असं मस्त परतून घ्यायची भाजी. जर असं वाटलं सुकी वाटते बघा, हे थोडंसं पाणी घेतलं मी आणि त्याच्यावर असा एक पाण्याचा हपका मारला, मारा अजून चालेल. आणि झाकण ठेवून द्या छानपैकी एक 5-6 मिनिटांनी बघू. तर आपण भाजी बघूया कशी झाली आहे. आहा, मस्त तिला वाफ लागली. हे बघा, हा झाली आपली भाजी तयार. आणि त्याच्यावर मस्त टाका कोथिंबीर. गॅस बंद, भाजी तयार. आता आपण बनवूया खीर. आता आपण बनवतोय खीर. तर खीर बनवण्याची माझी पद्धत म्हणजे दूध आपण जसं मसाला दुधाला आटवतो ना तसं आटवून घ्यायचं आणि ते आटलं की त्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर घाला. पिठी साखर आहे माझ्याकडे, ती घातली. हे बघा साखर घातली. आता त्याच्यामध्ये ना या भाजलेल्या शेवया आहेत, ऑलरेडी भाजलेल्या आहेत, त्यामुळे मी काय त्या परत भाजत वगैरे नाही, त्या जस्ट त्याच्यामध्ये ॲड करा. आणि ह्याला काय 2 मिनटं फक्त शिजवायचे, 2 मिनटं त्याला, कारण इतकी मऊ असते ना, आपण खाईपर्यंत आणखीन मऊ होऊन जाते. आणि वरून काजू भरपूर, आणि काजू भाजलेत ना, आणि वेलचीचे दाणे आहेत. पावडर काय मिळाली नाही मला. हे बघा असं मिक्स करा छानपैकी. ती 2 मिनटं त्याला उकळी येऊ दे बस, की झाकून ठेवा. नाजूक आहे ना शेव. झालं, गॅस बंद, झाली आपली खीर. तर बघा अशा पद्धतीने आपले रेडी आहेत पुरी, खीर आणि मस्त बटाट्याची भाजी. आणि मंडळी एक नंबर झाली असणार, कारण मी खरंच खूप सुगरण आहे आणि घरच्यांचं पण असं म्हणणं आहे. येत आहे का कॅमेऱ्यासमोर सांगायला? नाही.
असं आहे. म्हणजे कॅमेऱ्याच्या बाबतीत ना मला सोडून सगळ्यांचं काय माहिती आहे का, आधीच हाऊस आणि त्यात पडला पाऊस. कळलं ना तुम्हाला? <laughs> तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नेहमी आनंदी राहा आणि दुसऱ्यांना खूप सारा आनंद देत राहा.